नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती hingoli या मार्केटचे रिअल आजचे गहू व ज्वारीचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चला चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे. लगेच आपण आज बाजारभाव बघणार आहोत, ज्वारीला व गव्हाला काय मिळतात.
हा चोवीसशे पंचवीस चोवीसशे पंचवीस पंचवीसशे का पंचवीसशे हा पंचवीसशे हा पाच
पंचवीसशे, सव्वीसशे, सव्वीसशे हो, सव्वीसशे,
पंचवीस पाच हा सव्वीसशे सव्वीसशे पाच सत्तावीसशे
सत्तावीसशे.
अठ्ठावीस पन्नास.
अठ्ठावीस पन्नास
ए,
अठ्ठावीस पन्नास अठ्ठावीस पन्नास
पाहण्याच माल घ्यायचा मला काय. हॅलो,
अठ्ठावीस पचास पचपन हा अठ्ठावीस पचपन बोलायचं अठ्ठावीस पचपन अठ्ठावीस पचपन अठ्ठावीस पचपन कशी हो अठ्ठावीस पचपन आहे कोई? हा साठ पैसष्ट उनतीस पाच
हा उनतीस पाच.
माल चांगला आहे घ्या.
पंचवीस पाच बोलायचं का? हा दस पंधरा वीस पच्चीस तीस पैतीस चार पैतीस बोलायचं का?
सगळ्या घ्यायचा असला पहा.
नाही नाही मी एकोणतीसशे पस्तीस झाला का नाही माहित ना ते.
ओ मामा थांबा थांबा, ओ घ्यायचा का?
हा तीन बार पिंटू
तर बघा शेतकरी मित्रांनो, या गव्हाला भाव लागलेला आहे एकोणतीसशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. गव्हाची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज hingoli मार्केटमध्ये गव्हाला जास्तीत जास्त भाव मिळत आहे सत्तावीसशे सत्तावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे चोवीसशे पन्नास ते पंचवीसशे पंचवीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. आणि गव्हाची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर एकोणतीसशे पस्तीस ते तीन हजार रुपयापर्यंत असा आज hingoli मार्केटमध्ये गव्हाला भाव मिळत आहे. गव्हाची आवक आलेली आहे बावीसशे पन्नास क्विंटलची. पुढील ज्वारीला काय भाव मिळत आहे ते बघूता शेतकरी मित्रांनो.
आपलं बुद्रुक पाटील हा अठराशे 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 पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चालीस पैंतालीस पचास पचपन साठ पैंसठ सत्तर पचहत्तर अस्सी पचासी नव्वद एकोणीसशे पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चालीस पैंतालीस पचास पचपन साठ पैंसठ सत्तर पंच्याहत्तर अस्सी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव दोन हजार पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पच्चीस दोन हजार पंचवीस एकवीसशे एकवीसशे पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस तीस हा पस्तीस गजू पस्तीस
वाढणार
चाळीस पचास एकवीसशे पन्नास हो पचपन साठ सत पंच्याहत्तर पंच्याहत्तर एकवीस पंच्याहत्तर बोलायचं एकवीस पंच्याहत्तर चालली.
अरे घ्या ना यार पटपट. साठ पैसष्ट सत्तर पंच्याहत्तर. हा घ्या ना पटपट यार.
हा तीन बार बोलो पिंटू आपल्या नाही.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या ज्वारीला भाव लागलेला आहे एकवीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. ज्वारीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज hingoli मार्केटमध्ये ज्वारीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे बावीसशे बावीसशे दहा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे एकवीसशे एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आणि ज्वारीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर तेवीसशे तेवीसशे तीस रुपये प्रति क्विंटल प्रति क्विंटल असा आज hingoli मार्केटमध्ये ज्वारीला भाव मिळत आहे. ज्वारीची आवक आलेली आहे पंधराशे पंचवीस क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्ती आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.